तर तुम्हाला समजलं आहे कुठं आलं आहे. दोन तीन दोन दिवस ब्लॉग शूट केला नव्हता. जे पहिलं होतं तेच अपलोड केलं होतं मी. आता फ्री झाले तर म्हटलं चला ब्लॉग शूट करूया. तर या जेवण करायला सोनू गेली शाळेत आणि आता तिला आणायचा टाईम झाला आणि मी जेवण करायला बसले, कारण माझी कामच आवरत नाही, आवर नाही झाले ते. तर जेवण करणार आहे आणि तिला आणायला जाणार आहे. तर तुम्हाला समजत असेल की घर वगैरे चेंज झालं आहे, सगळ्या गोष्टी झाल्यात. तर त्याचं कारण पण असं आहे, मला नाही माहिती का झालं आहे घर चेंज असं तसं, पण असं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि एक्सेप्ट करायचं आपण की आपल्या पुढं काहीतरी चांगलंच लिहिलं असेल म्हणूनसाठी ती गोष्ट झाली. तर चला मेनू काय आहे तुम्हाला दास दाखवते. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, दुःख विसरून सुखाकडे वाटचाल चालली माझी. तर चला, आणि तुमचे अजून म्हणजे मागच्या व्हिडिओखाली जे काही प्रश्न होते ना ते तुम्हाला मला बोलायचं आहे त्याविषयी. तर आधी मी जेवण करून घेते, कारण ना आता बारा वाजून वीस मिनटं झाले, तर थोड्या वेळाने सोनूला आणायला जावं लागेल आणि मी अजून काहीच खाल्लं नाही, अजून कामं झाले नाही, ते कपडे लावले ते सुकाय टाकायचे ते मला. तर आधी जेवण घेते मी, नाहीतर मी खाल्लं पिल्लं नाही का मग माझी तब्येत म्हणजे मी आजारीच पडते थोडक्यात. तर चला आता मी पहिल्यांदा जेवते आणि मग भेटते तुम्हाला. कंटिन्यू करा व्हिडिओ. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात. मीही मस्त आहे, मजेत आहे. नवीन घर, नवीन सुरुवात, नवीन आयुष्य. आणि इथं माझी जुनीवाली सोनू आहे बरं का, नवीन नाही आहे, ही जुनीच आहे. तर व्हिडिओच्या पुढे बघायलाच तुम्ही कुठे आलो आहे कुठे नाही आहे ते. तर जेवण वगैरे झालं, कामं वगैरे सगळं आवरलं. आता म्हणलं चला थोडासा ब्लॉगला सुरुवात करावी. आणि दोन तीन दिवस ब्लॉग नव्हता, आता शूट करते आणि ते तुम्ही कधी बघणार आहे पण मला माहीत नाही आहे, कारण लेट लेट ब्लॉग येणार, कारण मला हा पसाराही सगळं लावायला भरपूर टाईम गेला आहे. मी आज फ्री झाले, म्हणजे आज अल म्हणजे थोडी कपडे वगैरे धुवायचे राहिले ते पण ती पण उद्या धुवून टाकेन. बाकी दोन दिवसाचे कपडे, तीन दिवसाचे कपडे काल मी एकदम धुतली ती, आज आहेत, आजची पण धुवून टाकलेत. पण जे काय काय म्हणते स्वेटर वगैरे ते असेल ना ते राहिले ते आता ते मी उद्या धुईलच. तर कसं आहे आमचं घर नक्कीच कमेंट करून सांगा, है ना. सोनूचा अभ्यास चालला चालला इथं. तर आता मला जायचं आहे, कपडे धुतले धुतलेत मी, तर सुकलेत का बघायचे आणि आतमध्ये घेऊन यायचं आहे. तर छान वाटतंय माहिती आहे का इथं मस्त. खरं सांगू का, आयुष्यात काहीतरी वाईट घडतं ना तेव्हा कुठं ना कुठं काहीतरी चांगल्याची जे चांगलं घडत असतं पण आपल्याला माहिती नसतं, अशी गोष्ट आहे. तर मागच्या गोष्टी किंवा दुःख पोखरत उकरत बसण्यात काय अर्थ नाही. जे आहे जे आयुष्यात वाढून ठेवलं आहे त्यासोबत आनंद राहायचं. आता काय बोलू मी. काम करून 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 ना सगळे भांडे वगैरे घासून लावस तोपर्यंत, तो पसारा वगैरे लावस तोपर्यंत माझ्या हालत लई खराब झाली होती. तसं मी लाईव्हला तुम्हाला सांगितलंच होतं की मी तिथे एक दिवस जाईल, सोनूला शाळेत सोडेल आणि रूम वगैरे बघीन. या सगळ्या कुटाण्यात मी ब्लॉग वगैरे काही घेतला नव्हता, असं झालं होतं. आणि तुमच्यासाठी एक आ आनंदाची गोष्ट जी तुम्ही मला सारखं सारखं म्हणत होता की kajal तुला त्रास होतो आहे त्या गोष्टीचा, त्यामुळे तू तू हे कर, तू हे घे, तर ती गोष्ट घेतली मी. लवकरच तुम्हाला कळेल, थोडंफार समजलं असेल. जर कोणी पाठीमागं माझ्या बघत असेल तर त्यांना थोडंफार समजलं असेल. आणि कोणी केले होती का ती कमेंट, मला वाटते त्या रूमवर होतो आम्ही, मॅडमच्या रूमवर तिकडं असताना केलेली ती केली होती. आता मला काय बोलणं सुचत नाही, तर आता मला झोप आली, खाल्ले पिल्ले ना त्यामुळं मला झोप आली. झोपणार आहे मी. आले होती खिडकी लावायला, कारण इथे खु खिडकी आहे ना, त्यातनं इतका भारी उजेड येतो ना की बसच. आणि तर रस्ता असल्यामुळं सतत गाड्यांचा ह्याचा आवाज तर येणारच आहे जातात. आणि शाळा पण इथं आहे ना, त्यामुळं पोरांचा पण आवाज आता जरा शांतता आहे, पण मग अशी जास्त आवाज येत होता, त्यामुळं व्हिडिओ वगैरे शूट काय घेतलं नाही मी. तर चला आता लवकरच तुम्हाला होम टूरचा पण ब्लॉग येईलच. सोनू झोपली होते, हो झोपली बघा. छान आहे बरं का घर हे, इतकं घर मस्त आहे ना, मला तर इतकं आवडलं आहे ना बस. म्हणजे काही गोष्टीचा विचार नव्हता केला, त्या त्या पण चांगल्या घडायला लागल्या माझ्यासोबत, असं झालं आहे. हे कपडे वगैरे जे होते ना जुने पुराणे, ते असंच केव्हा पडले होते, ओले होते, ते मी इथं धुवून टाकलेत. बाकी आम्ही दोघीच घरी आहे, दोघीच असणार नाही तिसरं थोडी कोण असणार आहे. तर चला आता कपडे वगैरे घेऊन येते, सुकलेत का बघते. ही कोडी इतकी जाबून आहे ना, निघता निघत नाही असं होतं. बघून येते एकदाशी सुकलेत का नाही सुकले ते. सुकलेत कपडे. आणि इथले शेजारी आहेत ना, खरंच खूप भारी आहे ते, लय छान आहे ते. तर सोनू मी व्हिडिओ करता करता झोपून गेली. तर आता छोटासाच व्हिडिओ असणार आहे, सहजच घ्यायला घ्यायचा म्हटलं तुम्हाला सांगावं की आता आपण ह्या रूममध्ये आलो आहे वगैरे काय काय काय, त्यामुळं. तर चला आता मी आणते कपडे, घड्या मारून ठेवते. ह्या मॅडमचा हा पसारा सगळा आवरते. हे सगळं करण्यातच माझा टाईम जातो. आता तुम्हाला सांगते तीन वाजायला आल्यात, आता मला तर झोप आली होती आणि डोकं पण दुखतंय माझं. झोपाय भेटते का नाही काय माहीत पण नाही. आणि हिला हा बेड इतका आवडला या <laughs> की ह्याच्यावरनं उतरतच नाही खाली. कवर आहेत ना, कवर म्हणजे बेडशीट मी धुवायला टाकल्या, धुतली म्हणजे, त्यामुळं ते काढले नाही तर होतं ह्याच्यावर. आणि आमचं असंच आहे.
मला हसताना म्हणजे जेव्हा मन दुखत असतं तेव्हा कसं असतं आणि हसत असतं तेव्हा कसं असतं बघा, छान असते ना ती. जाऊ दे, चला आता मी जाते, कपडे वगैरे काढून आणते. आता मोबाईल घेऊन नाही जात, कारण तिथं असतेच सारखं कोणी ना कोणी, कारण समोर पण रूम आहे ते तिथं पण राहतात, तर मला नाही बरोबर पडत. आणि गेल्यानंतर ते काही ना काही बोलत असतात, आपण त्यांच्यासंग बोलायचं काय, व्हिडिओच काढत बसायचं असं होतं. आणि ह्या गोष्टी खूप छान आहेत, ते कपट वगैरे मला भेटलं आहे ना त्यांचं. आणि मेन करून हे रूम मालक आहेत ना, बेस्ट. कुत्र्यांमुळे माझा आवाज येत नसेल त्यामुळे व्हिडिओ थांबवते.